Hello friends, कसे आहात सगळे? तर सगळ्यांना आजचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना. तर इथे माझा ट्रायपॉड मी इकडे मम्मीकडे आणला होता ना, तर त्या ट्रायपॉडची लागलेली वाट चांगली, कारण आता जवळजवळ झाला असेल वर्ष, तर ते ट्रायपॉडचा जो खिळा आहे ना तोच निघाला आहे, मी तसाच वापरते. आणि इथे चिव पण हे खरं चिवमुळेच झाले, कारण तीच खेळायला घ्यायची, तिला खूपच मस्ती लागते घरामध्ये एकटी जरी असली तरी. इथे ना आईच्या इथे ना आता हा दुसरा तिसरा दिवस असेल. तर आज आहे ना मटकी करायचा बेत होता आणि साफसफाई पण खूप राहिली होती. चैतन्य पण जरा एक 2-3 दिवस आजारी होता, त्याच्यामुळे काही साफसफाई पण करता नव्हती आली. आणि नंतर आहे ना मटकी वगैरे केली आणि तिने स्वयंपाक केला सगळा, पोळ्या वगैरे करून घेतल्या. आणि इथे आमची थोडीफार कॉमेडी चालू होती, कारण इथे मम्मीच्या इथे माहेरी आहे ना आम्ही कॉमेडी केल्याशिवाय राहतच नाही, खूप अशी कॉमेडी होते. तसं माझे सासरी नसतं, सासरी एकदम शांत शांत असतं, त्याच्यामुळे मला खूपच असं बोर होतं. आणि इथे बघा तुम्ही बघितलं ना, हे झाड याचं मोगऱ्याचं झाड जरा खूपच वाळलं आहे आणि इथे खूपच ऊन लागते, या साईडला खूप ऊन आहे, त्याच्यामुळे बरीचशी झाडं अशी वाळली पण का कुणास ठाऊक. आणि बाकीचं गोकर्णाचं झाड पण आहे व्यवस्थित, पण त्याला काही फुलं काही आत्ता येणार नाही, पावसाळ्यातच येतील चांगली अशी फुलं. आणि इथे चिव आहे ना ती आता मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं चाललं आहे तिचं, काही ना काहीतरी वेगवेगळं काहीतरी करत असते, कोणतंच एका याच्यावर फिक्स नसतं तिचं. त्याच्यामुळे ना ती मोबाईल खोलून घेतला माझ्याकडून आणि मला म्हटली मम्मी दे मी खेळते, थोडाफार रिपेअर करते, कारण हा मोबाईल जरा खराबच झालेला होता. पण लक्ष आहे माझं, छोट्या मोठ्या गोष्टी ती काढते, काहीतरी करू शकते, त्याच्यामुळे माझं बारीक लक्ष आहे. व्हिडिओ शूट करता करता ह्या गोष्टी मी मॅनेज करत असते. आणि खूप वर्षांनी गाऊन घालायचं ठरवलं आहे, कारण मी इथे फक्त एकच ड्रेस आणला होता आणि मम्मीचा गाऊन घातला. जवळजवळ चैतन्याच्या वेळेस प्रेग्नेंट होते तेव्हापासून मी गाऊन यूज करत होते, त्याच्यानंतर मी आत्ता गाऊन घातला आहे, पण नको वाटतंय ते पण घालायला. आणि इथे साफसफाई म्हणजे हे जे फर्निचर आहे ना, हे नवीन फर्निचर बनवलेलं आहे मम्मीच्या इथे. तर हे जे फर्निचरला जे असतं ना प्लायवूडला जे प्लास्टिक असतं लावलेलं, तर ते तेव्हाच काढायचं असतं, पण ते तसंच ठेवलं होतं, कारण डाग वगैरे आपल्या हाताचे वगैरे पडतात ना, म्हणून मग ते तसंच ठेवलं. पण ते इतकं आता त्या गरमी आहे ना, गरमीमुळे ना ते इतकं चिटकून बसलं ना, तर की एकदम बारीक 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 काढून जवळजवळ याला तुम्हाला सांगू का मी 2 दिवस कंप्लीट गेले, अख्खे लागले 2 दिवस हे फर्निचरचं पूर्ण प्लास्टिक काढायला. आणि ते चिव पण इतकी छान मदत करत होती ना, ती सुद्धा व्यवस्थित असं काढत होती, तिला खूप मज्जा येत होती. आणि लहान मुलांना खरं अशा कामांमध्ये ना थोडासा आपण लावायलाच हवं, म्हणजे त्यांनाही वेळ जातो त्यांचा छान असा. आणि तिला कोणतीही छोटी मोठी कामे द्या, ती लगेच करते, तिला खूपच आवड आहे. तसं चैतन्याला नाही, आणि चैतन्याला यावेळेस काय मी आणलंच नव्हतं, कारण तो जरा थोडासा आजारी पण होता, त्याच्यामुळे मग त्याला पप्पांकडे पाठवून दिलं नंतर मी 2 दिवसांनी. आणि इथे चिव मात्र छान मला मदतीला आली. आणि नंतर मग मी कपडे वगैरे धुतले खूप उशिराने. आणि कपडे धुवायचं म्हणजे नाही का इथं 24 तास पाणी आहे, तसं मम्मीकडे बोरिंगचं पाणी आहे, पण कॉर्पोरेशनचं पाणी काही नाही आहे इथे. त्याच्यामुळे मी खळखळ पाण्यामध्ये असे पटकन असे कपडे वगैरे धुवून घेतले. तसं काही संध्याकाळी कपडे धुवा किंवा दुपारी धुवा किंवा कधीही धुवा, चालतं, पाणी एनी टाईम असतं 24 तास. कारण पहिल्यांदा पाण्याची खूप बोंब होती इथे, पाणी नव्हतं अगोदर, होतं बोरिंगला पाणी, पण नंतर खूप बारीक झालं होतं. आणि नंतर मग जवळजवळ 6 महिने खूप हालाकीचे गेले मम्मीचे आणि भावाचे पाण्यामुळे. आणि फक्त 10-10 मिनटंच पाणी राहायचं. आणि नंतर मग त्यांनीच पुढाकार घेऊन अशी इथं बोरिंगचं काम करून घेतलं, सगळ्या बिल्डिंगवाल्यांकडनं पैसे घेऊन, म्हणजे या बिल्डिंगमध्ये जेवढे फ्लॅट आहेत ना त्यांच्याकडून पैसे वगैरे घेतले आणि नंतर मग ते काम करून घेतलं. तेव्हा कुठे आता पाणी नाही, ते 24 तास राहतं बोरिंगचं पाणी. पण तुम्हाला तर माहितीच आहे बोरिंगचं हार्ड वॉटर असल्यामुळे ना त्याच्यामध्ये मिनरल खूप कमी राहतात आणि उन्हामध्ये ना खूपच त्याचे क्षार जास्त वाढले जातात. आणि आता पाणी असल्यामुळे ना आता खळखळ खळखळ सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात, धुवून धावून होतात. आणि ते चिव बघा इथे काही खेळायला गेली ना तर कचऱ्याचा डबा खेळते, कारण आमच्या इथे तर असा कचऱ्याचा डबा नाही आहे जो पायाने उघडझाप होतो असा. तर तिला मज्जा वाटली खेळण्यासाठी म्हणून ती खेळत बसली. तर तिला म्हटलं तिथे जाऊ नको, बॅक्टेरिया असतो त्या साईडला जिथे कचऱ्याचा डबा असतो तिथे, पण ती काही ऐकत नव्हती. आणि नंतर तिथून मग हे बघा तुम्हाला अशा प्रकारे दाखवते, असे बार आहेत, 1000 रुपयामध्येच हे बार वगैरे लावून घेतले. काय दोऱ्या वगैरे असे चांगलं नाही वाटत फ्लॅट सिस्टीमला. आणि हा जो हे आहे ना काय म्हणतात दांडा, तर तो दांडा पण फायबरचा आहे. आणि ते हळूहळू आता सगळं फर्निचरचं जे काढणं आहे ना प्लॅस्टिकचं, ते आता माझ्याकडचं चाललेलं आहे काम. तर इतका हात दुखत होता ना, पूर्ण अख्खा दिवस याच्यामध्ये गेला होता. बघा तुम्ही बघू शकता कसल्या वेगळ्या प्रकारे हे प्लास्टिक निघतंय, खूप चिकटून बसलेलं आहे. आणि नंतर आहे ना खिडकी साफ करायला घेतली. आता इथे खिडकी कसं नवीन फ्लॅट असल्यामुळे ना जास्त करून फक्त जे बांधकाम झालेलं असेल ना तर तिथलीच सगळी माती वगैरे पडलेली होती. म्हणून ही मातीची ही ट्रिक तुम्हाला अशी सांगते की एक आपण कागद घ्यायचा आहे, त्या खिडकीच्या त्या एका फटीमध्ये घालायचं आहे आणि हे सगळं असं एका जागी जमा होतं आणि सगळं व्यवस्थित असं निघून येतं. बघा तुम्हाला ट्रिक आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे बाकीची जी खिडकी आहे ना त्याला जे चिकट वगैरे लागलेलं असतं आपल्या वरच्या साईडलासुद्धा, तर ते मी ब्रशनेच घासणार होते. आणि थोडं कोलिंगने वगैरे साफ केलं, ते काय थोडं फक्त धूळ वगैरे लागलेली होती. म्हणजे वरचं जे आहे ना फोडणीचं जे पडतं खिडकीच्या वरच्या साईडला, तर ते त्याला फक्त तारेचीच घासणी लागते. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी टाकलेले आहे. नंतर मग काम केलं त्याचं काहीतरी आपल्याला मोल म्हणून आपल्याला आईस्क्रीम ही घरच्यांनी मला दिलेली आहे, मम्मीने आणलेली होती. तर इथे आईस्क्रीमवर भागवलं. आणि चला मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care friends and bye.